नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण बनवत आहोत खास गौरी गणपतीसाठी आकर्षक अशी रव्याची बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी सुद्धा खूप सोपी आहे आणि खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे, तसेच दिसायला खूप आकर्षक दिसते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बर्फी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही ते जाडसर रवा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण गुळाचं पाणी गरम करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण हा 1 वाटी गूळ घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी गुळाला आपण 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि ते सतत हलवत अगदी मंद आचेवरती आपण हा गूळ व्यवस्थितपणे विरघळून घेणार आहे आणि पाणीसुद्धा आपलं गरम होईल. तर तुम्ही ते बघू शकता. तर गूळ आपण असा हलवून घ्यायचा आहे आणि साधारणतः 2 ते 4 मिनिटांमध्येच आपलं गूळ अगदी व्यवस्थितपणे विरघळला गेलेला आहे आणि पाणीसुद्धा अगदी व्यवस्थितपणे गरम झालेलं आहे. तर आपण हे गुळाचं पाणी झाकून ठेवूयात, म्हणजे ते गरम राहील. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं तूप घालायचं आहे. तुपामुळे आपल्या बर्फीला चव अगदी छान येते. सर्वप्रथम तूप गरम झालं की आपण त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. यामध्ये मी बदाम, पिस्ता आणि बेदाणा वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर हे अगदी 1 मिनिटासाठी आपण त्याला असं तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याला एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर ड्रायफ्रूट्स तळल्यामुळे आपल्या बर्फीला चव एकदम मस्त येते. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि हा रवा सतत हलवत आपण मंद आचेवरती अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर ही रवा बर्फी तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये बनवू शकता. तर यावर्षी खास गौरी गणपतीसाठी अशा प्रकारे तुम्ही बर्फी नक्की करून बघा. एकदम मस्त बनली जाते आणि एकदम कमी वेळेमध्ये सुद्धा तुम्ही झटपटपणे ही बर्फी बनवू शकता. तर इथे आपला रवा अगदी व्यवस्थितपणे भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे गरम गुळाचं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आपण इथे 1 वाटी गूळ आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं होतं. तर हे सर्व आपण 1 वाटी रव्याला हे सर्व पाणी घालणार आहोत आणि पाणी घातल्यानंतर त्याला आपण असं हलवून घेणार आहोत. आणि हा रवा आपण सतत असाच हलवायचा आहे, त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे आणि एकदम मऊसूत असा आपला हा रवा शिजत आलेला आहे. तर त्यानंतर आपण तुपात तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत. तर ही बर्फी म्हणजे आपण गुळाच्या शिऱ्यापासून बनवणार आहोत. ती अगदी झटपट बनली जाते आणि खायलासुद्धा खूप पौष्टिक आहे. तर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर आपण 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. ती वेलची मी साखरमध्ये बारीक करून घेतली होती. त्यानंतर त्याला आपण व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता पाणीसुद्धा आपलं अगदी कमी झालेलं आहे आणि आपला शिरासुद्धा अगदी मऊसूत असा शिजलेला आहे. त्यानंतर वरून आपण सुवासिक असं जायफळ किसून घालायचं आहे, त्यामुळे आपली बर्फी अगदी स्वादिष्ट बनते. त्या जायफळ घातल्यानंतर त्याला थोडंसं आपण असं हलवून घेऊयात आणि त्यानंतर आपण इथे साधारणतः 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. तुपामुळे शिरा अगदी मऊसूत असा बनला जातो. तूप घातल्यानंतर आपण त्याला थोडंसं हलवून घेऊयात आणि त्याला झाकून आपण 2 ते 3 मिनिटासाठी मस्त अशी वाफ काढून घेऊयात. तर इथे बघू शकता मी त्याला असं झाकून ठेवलेलं आहे आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर मस्त असा आपला शिरा बनवून तयार आहे. तर तो अगदी मऊसूत असा बनला गेलेला आहे. वरून तुम्हाला असं थोडंसं मी उलथून फिरवून दाखवते, तर तो एकसंघ असा तुम्हाला दिसत आहे आणि तो अगदी सहजपणे तुम्ही त्याला असा कटसुद्धा करू शकता. तर इतका तो मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्या अगोदर आपण ताटाला खाली थोडंसं तूप लावून घेऊयात, कारण आता इथे आपण रव्याची बर्फी बनवणार आहोत. तर तूप टाकल्यानंतर पूर्ण तूप आपण ताटाला असं थोडंसं लावून घेणार आहोत, त्यामुळे आपली बर्फी अगदी अलगदपणे काढता येईल. त्यानंतर आपण बनवलेला गुळाचा शिरा सर्व या ताटामध्ये काढून घेऊयात. तर अगदी तो सहजपणे निघाला जातो आणि आपल्या कढईला सुद्धा अजिबात तो चिकटलेला नाही, तो इतका मऊ असा बनलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर त्याला असं थोडंसं आपण पसरून घेऊयात, म्हणजे त्याची वाफ निघून जाईल. आणि हा शिरा थोडासा थंड झाला, आपल्याला हाताला सोसवेल असा झाला की आपण त्याला चौकोनी आकारामध्ये थोडंसं थापून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला असं थोडंसं थापून घेत आहे. तर सुरुवातीला आपण एका बाजूने असं थोडंसं थापून घेणार आहोत. तर आपण त्याला असं थोडासा चौकोनी आकार द्यायचा आहे, त्यामुळे आपण दोन्ही हाताने तुम्ही त्याला असं थापू शकता. त्यानंतर आपण दुसरी बाजू त्याची थापून घेऊयात. तर ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे, तसेच स्वादिष्टसुद्धा लागते. आणि गौरी गणपतीसाठी तुम्ही एक आकर्षक अशी बर्फी ही बनवू शकता. इथे तुम्ही बघू शकता आपल्या चौकोनी आकारामध्ये हा शिरा व्यवस्थितपणे असा थापून झालेला आहे. त्यानंतर आपण याच्या कडा थोड्याशा अशा चाकूने कट करून घेऊयात, त्यामुळे आपली बर्फी कट केल्यानंतर अगदी आकर्षक दिसेल. तर या कडासुद्धा आपण त्याचा शेवटी एक छान असा मोदक बनवून घेणार आहोत. तर या कडा आपण अशा काढून घेऊयात.
इथे तुम्ही बघू शकता कडा काढून झाल्यानंतर त्याला छान असा आपला चौकोनी आकार आलेला आहे. तर त्याची थिकनेस तुम्ही इथे बघू शकता, मी साधारणतः 1 ते 1.5 सेंटीमीटर एवढी ठेवलेली आहे. त्यामुळे आपण त्याची बर्फी कट केल्यानंतर ती अगदी आकर्षक अशी दिसेल. नंतर वरून थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी सुरुवातीला इथे बदामाचे थोडेसे काप घालणार आहे, त्यानंतर थोडेसे पिस्ता आणि आपण त्यानंतर थोडेसे बेदाणा यावरती घालूयात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ते पडू नयेत म्हणून आपण त्याला थोडंसं उलथन्ने असं थोडंसं दाबून घेणार आहोत, त्यामुळे ते कट करताना पडणार नाहीत. नंतर आपण याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही आता बघू शकता अगदी मस्त अशी आपली रव्याची किंवा गुळाच्या शिऱ्याची बर्फी बनवून तयार आहे. तर त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अगदी आकर्षक अशी आणि खाण्यासाठी खूप पौष्टिक तसेच एकदम चविष्ट अशी आपली ही बर्फी बनली जाते. तर ही सर्व आपण अशी बर्फी बनवून घेतलेली आहे. तर नक्की तुम्ही गौरीसाठी अशा प्रकारे एक वेगळीच अशी बर्फी बनवा. आणि आपण बाप्पासाठी एक छान असा त्याचा मोदकसुद्धा बनवलेला आहे आणि त्याला मस्त असे ड्रायफ्रूटसुद्धा लावलेले आहेत. तर आता आपण ही बर्फी आणि त्यावरती हा आपला बाप्पासाठी एक मोदक ठेवूयात. तर ही आपली आकर्षक अशी रव्याची बर्फी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.